नमस्कार, मी मिसेस राजेश नाईक, वर्षा राजेश नाईक. आम्ही राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या म्हणजे एकत्र पॅनल आहे, त्याचा प्रचार करतोय आणि आमचे चारही उमेदवार म्हणजे तीन हात आणि एक तुतारी ह्यांच्यासाठी आम्ही म्हणजे प्रचार करतोय आणि ह्या पॅनलला प्रचंड मताने विजयी करायचा आहे आणि चांगला रिस्पॉन्स आम्हाला वार्डातून मिळतोय.
नमस्कार, मी महिमा केसरे. आज आम्ही वार्ड क्रमांक 16मधून महाविकास आघाडीच्या प्रचारासाठी फिरत आहोत. आपल्या वार्ड क्रमांक 16मधून महाविकास आघाडीसाठी लोकांचा खूप चांगला प्रतिसाद येत आहे. याआधी या उमेदवारांनी जे त्यांच्यासाठी जे चांगली कामं केलेली आहेत, त्यामुळे त्यांना खूप चांगला प्रतिसाद आहे आणि इथून पुढे असाच प्रतिसाद राहील असं लोकांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे आणि यामुळं महाविकास आघाडीला सर्वांनी निवडून द्यावी, नम्र विनंती.
नमस्कार, मी निशिगंधा सुरेश नलवडे. मी रामभाऊ घोडके बापू यांची मुलगी. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून प्रभाग 16 यामध्ये आम्ही राष्ट्रवादी तुतारी या चिन्ह घेऊन आम्ही प्रचार करत आहोत. आम्हाला या प्रभागामध्ये खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. सर्व नागरिक आमच्या बाजूने आहेत. एक सकारात्मक इथं आमची राष्ट्रवादी पक्षाची चर्चा आहे आणि इतकी वर्ष सर्वांनीच या ठिकाणी जेवढे जेवढे नगरसेवक झालेले आहेत, आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच नगरसेवक आहेत आणि त्यांनी खूप चांगलं कार्य केलेलं आहे. त्या कार्याचीच पोच पावती म्हणून आम्ही नक्कीच प्रचंड मताने विजय होऊ आणि यासाठी मी सर्व नागरिकांना आवाहन करते की त्यांनी प्रचंड मताने आमच्या चारही ह्या पॅनलला त्यांनी निवडून द्यावं. तीन हात आणि एक तुतारी या चिन्हावर शिक्का मारून आम्हाला प्रचंड मताने विजयी करावं आणि आमच्याकडून त्यांची चांगल्या प्रकारे सेवा करून घ्यावी. धन्यवाद.